Sponsored by Dr. Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
Solapur शहराचं जगभर नाव प्रसिद्ध केलेलं खाद्यपदार्थ म्हणजे शीख आणि कढाई. याच शीख कढाईचं आता घरगुती मसाला म्हणून भाऊजी यांनी आणलं आहे भाऊजी शीख मसाला. सोलापुरातलं नाव जगभर प्रसिद्ध करण्यासाठी आणि बाजारात सर्वांना मसाला उपलब्ध होण्यासाठी नवीन संकल्पना राबवत जावीद देवनी यांनी भाऊजी शीख मसाला नावाचं ब्रँड आता सोलापुरात सुरू केलं आहे. त्याचंच उद्घाटन सोलापुरातील क्रोमा शोरूमच्या बाजूला असलेल्या होटगी रोडवरील ब्रह्मदेव नगर या ठिकाणी करण्यात आलं. यावेळी संतोष पवार यांच्या हस्ते या भाऊजी शीख मसाल्याचं शानदार असं ओपनिंग सेरेमनी करण्यात आलं. या कार्यक्रमाला बाबा सालार, अजहर उंडेकरी, आमिर शेख, नयूम सालार, मुस्ताक बेनशुरर, इम्तियाज दलाल, प्रमोद बनसोडे, संजू मोरे, मुन्ना सालार, जाकीर देवनी तसेच आदी मान्यवर मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुस्ताक बेन्नेश्वरून आज या सोलापुरामध्ये सोलापुराचं नाव लौकिक जे आहे भारतामध्ये शीख आणि कढईसाठी, त्या क्षेत्रामध्ये आज एक पुढचं पाऊल आमचे भाऊजी मटण भाजनाच्या वतीनं टाकण्यात आलेलं आहे. आमचे भाऊजी जे आहेत त्यांनी एक नवीन आविष्कार केलेला आहे. आमचे जावेदभाई देवनी भाऊजी त्यांनी एक नवीन आविष्कार केलेला आहे क्षेत्रामध्ये. त्यात अडचण काय होती की मटण शीख आणि कढई जर खायचं असेल तर सोलापुरामध्ये त्याचा एकमेव ठिकाण आहे, सेंटर पॉईंट आहे सोलापुरामध्ये, भारतामध्ये असं कुठंच होत नाही. परंतु सोलापूरमध्ये महिलांना फॅमिलीला वगैरे जर घ्यायचं असेल तर असं कुठं ठिकाण नाही आहे. त्यामुळं ते फॅमिलीची आणि ह्यांची अडचण होत होती. त्यामुळे भाऊजींनी एक आविष्कार असं केलं आहे की आपण असा मसाला तयार करूयात की घरामध्ये लेडीजना त्यांना घरामध्ये मटण ह्याच क्वालिटीचं तयार करता यावं, मटण शीख आणि कढाई. तर त्यांनी असा एक मसाला तयार केलेला आहे की ज्यामध्ये घरातल्या लेडीजना काहीही न करता फक्त मटणमध्ये हे मिक्स करून तिथं आपल्या घरामध्ये आपण जर त्याला भाजला की घरामध्ये भट्टी तयार करून भाजता येत आहे की सेम जे टेस्ट हॉटेलमध्ये येतं तसला टेस्ट तिथं येणार आहे. आणि यामुळे सर्व महिलांची आणि ह्याची घरच्या लोकांची सोय झालेली आहे. आणि हे दुसरं म्हणजे सोलापूरपासून दुसरे जे गाव आहे, दुसरे जे सिटी आहेत त्या ठिकाणच्या लोकांना हे उपलब्धच होत नाही, मिळतच नाही. तर तिथले लोक हे घेऊन मसाला घेऊन जाऊन भारताभरामध्ये कुठेही जगामध्येही ते या पद्धतीचा सोलापूरचा टेस्ट असलेला शीख कढई तयार करू शकतात. त्याचबरोबर भाऊजींनी ते काय केलं अजून एक की भाजताना त्यांना अडचण येते की कसं शेगडी कशी असावी, काय असावी, तर त्यासाठी घरगुती टाईपची शेगडी देखील तयार करण्यात आलेली आहे. आणि हे असं कंप्लीट एकच मसाला न देता त्या कंप्लीट जेवढे जेवढे साधन लागते ते साधन तयार करून एक प्रकारे या जगामध्ये, या विश्वामध्ये एक नवीन पाऊल टाकलेला क्रांती त्यांनी केलेली आहे. त्याला नागरिकांनी एक वेळ अवश्य ह्याचा स्वाद घेऊन त्याला उत्तम प्रतिसाद द्यावा असं मी स्वतः माझ्या वतीनं आणि आमच्या मित्र कंपनीच्या वतीनं मी सगळ्यांना आवाहन करतो.